श्री स्वामी समर्थ. मी मनीषा ढाकणे स्वामी अनुभूति चॅनलवरती तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत करते. जर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर आजचा अनुभव एका दादांचा आहे आणि तो मी तुम्हाला त्यांच्या शब्दात सांगते. दादा सांगतात की मी शरद सुरतवरून, साधारण दोन हजार दहाची गोष्ट असेल. त्यावेळेस मला क्षयरोग झाला आणि क्षयरोग झाल्याच्यामुळं माझ्या अंगामध्ये खूप ताप होती. मला जेवण वगैरे काही जात नव्हतं. माझं शरीर पूर्ण अशक्त झालं होतं. मला काही सुचत नव्हतं. मी आणि माझ्या घरचे खूप मोठ्या टेन्शनमध्ये होतो. मी माझी रे रोजची सेवा नेहमी करत होतो. श्री स्वामी समर्थ महाराजांचं सारामृत, स्वामी समर्थ महाराजांचा जप हे मी नित्य नेमाने करत होतो. माझी पत्नी देखील स्वामी सेवा खूप करायची. तर असं करता करता माझ्या अंगातला ताप काही कमी होत नव्हता. मला जेवणही जात नव्हतं. तर एके दिवशी रात्री मला स्वप्न पडलं. स्वप्नामध्ये माझ्या गुरुमाऊली आले आणि गुरुमाऊली आल्याच्या नंतर मला स्वप्नामध्ये दिसले की मी आणि गुरुमाऊली आमच्या केंद्रामध्ये दोघेच होतो आणि गुरुमाऊली मला मायेने भाकरी वाढत होते आणि माझ्या डोक्यावरून हात फिरवत होते आणि सांगत होते की तुला काही झालं नाही आहे, तू व्यवस्थित होशील. आणि त्यांनी मला असं करून दोन भाकरी चारल्या आणि मग मी स्वप्नातून जागे झालो. आणि दुसऱ्या दिवसापासून माझी जे, जे जेवणावरची माझी वासना गेली होती. दुसऱ्या दिवशीपासून मला हळूहळू जेवण जाऊ लागलं आणि मला जेवण जाऊ लागल्यामुळे माझ्या शरीरातला अशक्तपणाही कमी कमी होऊ लागला. मी हळूहळू करता नीट झालो आणि नीट झाल्याच्या नंतर मग मी असं ठरवले की आता आपण दिंडोरीला जाऊयात आणि गुरुमाऊलींचं दर्शन घेऊयात. मी सुरतहून दिंडोरीला गेलो आणि स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन घेतलं. तिथे गेल्याच्या नंतर मग मला अजून काही सेवा मिळाल्या. दुर्गा सप्तशतीचे चौदा अध्याय वगैरे असे भरपूर सेवा मिळाल्या. आणि त्याच्यानंतर मला पुन्हा असं एके दिवशी असं स्वप्न पडलं की गुरुमाऊली खूप आजारी आहेत आणि ते कॉटवर झोपले आहेत. आणि असं मला स्वप्नामध्ये दिसल्याच्या नंतर मग मला काही दिवसाच्या नंतर कळालं की गुरुमाऊलींची तब्येत थोडीशी बिघडली आहे. मला खूप वाईट वाटलं. मला असं वाटत होते की माझ्यावरचंच संकट गुरुमाऊलींनी स्वतःवर ओढून घेतलं आहे. मी स्वामी समर्थ महाराजांना विनंती केली की आमच्या गुरुमाऊलींना काही करा पण ठीक करा. मी गुरुमाऊलींसाठीही खूप सेवा केल्या. आज आपले गुरुमाऊली व्यवस्थित आहेत. पण मला त्या दिवशी स्वप्नामध्ये गुरुमाऊली आजारी पडले होते हे दिसल्याच्या नंतर मला खूप वाईट वाटलं. आणि खरंच आपल्या भक्तांवरचं संकट स्वामी समर्थ महाराज आणि आपले गुरु स्वतःवरही ओढून घेतात हे त्या दिवशी मला प्रत्यक्षामध्ये आढळून आलं आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर कमेंट मध्ये मला नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. कर बंद.